नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी मस्त आपणास बासुंदी करून दाखवलेली आहे. आपण पण नक्की अशा प्रकारे करा. तर आपण आता रेसिपी पाहायला घेऊया. तर तत्पूर्वी आपणा दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर मंडळी, मी आज बासुंदी दाखवते. तर बासुंदीसाठी हे बघा, मी हे आता अर्धा लिटर दूध घालून घेतलं आहे. आता अजून अर्धा लिटर आपल्याला यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे. आणि मी हे फुल क्रीमचं दूध घेतलेलं आहे. आता हे आपल्याला चांगलं गरम होऊ देऊया. हे बघा, आता मस्त असं आपलं दुधावर अशी साय पडायला लागली, तसं आपल्याला असं ढवळून घ्यायचं आहे. आणि जर आपलं हे जे कढईला वगैरे साय लागली ना, ती पण ह्यामध्ये काढून घ्यायची. म्हणजे तुमची जी बासुंदी आहे ना, ही रबडी टाईप तुम्हाला खायासारखी मिळणार. त्यामुळे यात अशी मी व्यवस्थित करून घेते अजून थोडा वेळ. आणि फुल क्रीमचंच दूध घ्यायचं, जेणेकरून बासुंदी जरा तुमची छान येते. बघा, वरती कसे तुपासारखे थर तयार होतात ना, फुल क्रीमला तुम्हाला तूप पण छान मिळून जातं. त्याच्यामुळे दूध दूध घेताना फुल क्रीमवालं दूध घ्यायचं. कोणत्या कंपनीनुसार तुम्हाला जे आवडत असेल त्या कंपनीनुसार फुल क्रीमचं दूध घ्यायचं. हे बघा, अशी साईडला जी साय जमते ना, ती अशी काढून पुन्हा कढईमध्येच घालून घ्यायची. बघा, जेणेकरून आहे ना मस्त अशी आपली बासुंदी रबडी टाईप होऊन जाते. मध्ये मध्ये फास्ट करायचा गॅस, पुन्हा ढवळत राहायचं. मग ती साय कढईला जमा होते, ती कढईमध्ये घालायला मिळते आणि त्यांनी तुमची बासुंदी रबडी टाईप दिसते. हे बघा, बऱ्यापैकी आपलं हे दूध आटलं गेलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये ही साखर घालून घेऊया. तुम्हाला किती गोड हवं आहे त्यानुसार त्यामध्ये साखर घालून घ्यायचे. मी दोन लिटर दुधाला एक छोटी वाटी साखर घालून घेतली आहे. जास्त गोड बरं नाही लागत, थोडंसं ठीक आहे, कारण ह्यामध्ये मला अजून थोडीशी मिल्क पावडर टाकायची आहे. त्याने अजून चांगलं थोडासा घटसरपणा येतो, त्यामुळे मी मिल्क पावडर वापरते. तर आता ह्या थोडी साखर विरघळल्याच्या नंतर आपल्याला मिल्क पावडर घालून घ्यायची आहे. हे बघा, ह्यामध्ये जेवढी वाटी साखर घेतली तेवढीच वाटी मी मिल्क पावडर घेतली आहे. म्हणजे व्यवस्थित असं आपली बासुंदी आहे ना ही गोडीला होते. आणि व्यवस्थित आपल्याला ह्यामधल्या गुठल्या वगैरे असतात ना त्या मोडून घ्यायच्या. खूप छान होते अशा पद्धतीमध्ये. आता अगदी म्हणजे अशी मी थोडा वेळ आता पातळच ठेवणार, नंतर ती थंड झाल्यावर व्यवस्थित जाडसर होते. आपण आता ही थोडी मिल्क पावडर टाकल्यामुळे आपण ही आता ही बासुंदी चांगली अशी थोडी उकळून घेऊया आणि मग नंतर आपल्याला काजू बदाम घालून पुन्हा उकळून घ्यायचं आहे.
हे बघा छान असं उकळतंय, बारीक गॅस करायचा आणि यामध्ये पुन्हा काजू, बदाम आणि चारोळी, पिस्ता तुम्ही वरून सजावटीसाठी घातला तरी चालेल, यामध्ये घातला तरी चालेल, पण चारोळी आणि हे आहे ना काजू बदाम मी तुपामधून थोडंसं हे करून घेतलं आहे, भाजून घेतलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हा सा छान असं दिसतंय आणि खायला पण छान लागतं. आता ह्यामध्ये ते थोडं चांगलं शिजलं गेलं पाहिजे म्हणून आपण फास्ट गॅस करायचा, बारीक करायचा, फास्ट गॅस करायचा, बारीक करायचा. आणि ही कडेची जी साय आहे ना ती सगळी ह्यामध्ये हे बघा ही जी बारीक बारीक कण येतात आहे ना ते सगळे प-, पुन्हा आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायची. अशा प्रकारे ही कढईमध्ये घालून घेतलं तर तुम्हाला ते मस्त असं खायला रबडी टाईप दाणे दाणे वगैरे खायला मिळतात. त्याच्यामुळे आता हे थोडं आपण असं करून घेऊया. आता सर शेवटी आपल्याला यामध्ये वेलची पावडर घालून घेऊया. साखर घालून वाटून घेते मी आणि छान असं बघा आता सुगंध आला. आता अगदी दोन मिनटं आपल्याला फक्त आता हे शिजवून घेऊया आणि मग नंतर म्हणजे फास्ट गॅस करूनच आता आपल्याला यामध्ये उकळी काढून घ्यायची आहे आणि मग गॅस बंद करायचा. हे बघा आता आपली मस्त अशी बासुंदी झाली. इतकं दूध होतं, एवढं दूध आपण आता ते आटून घेतलं आहे, नंतर पण ते छान घट्ट होतं. आता आपण बास गॅस आहे ना तो बंद करून घेऊया. बास झालं आता इतकं. आणि अशा प्रकारची बासुंदी पण खूप छान लागते. जास्त अजून घट्ट हवं असेल तर अजून आपल्याला दूध हे उकळून घेऊन कमी केलं तरी चालतं, पण अशा प्रकारे पण छान होते. आपण नक्की करा. हे बघा मंडळी, छान अशी मी आपणास बासुंदी करून दाखवलेली आहे, मस्त अशी लागते. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास कायम भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.